नमस्कार मित्रांनो, आज आषाढी एकादश. या महान एकादशीच्या सर्व भाविक भक्तांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आज म्हणजे नाही का प्रत्येक माणूस, प्रत्येक स्त्री, प्रत्येक बाळ, प्रत्येक समाजामधला प्रत्येक माणूस आज नाही का माऊली असतो. आणि विशेष म्हणजे नाही का तो स्वतःही माऊली असतो आणि जगाला बी माऊली म्हणतो. अशी ह्या माऊलीची उपमा आहे. माऊली म्हणजे नाही का माता माऊली, जगात नाही का कुठंच ऊन दिसणार नाही अशी म्हणजे माऊली, त्याला म्हणायचं पांडुरंग. पांडुरंग म्हणजे जगावर छाया छात्र. ते गुन्हेगार असू, वाईट असू, चांगले असू, सगळ्यांना जवळ करणारे माऊली म्हणजे पांडुरंग, विठ्ठल पांडुरंग. तर अशा आज जो दिवस असतो, सर्वांनी जर असंच वागलं तर किती चांगलं होईल असं. कारण की प्रत्येकजणच भाऊबंद म्हणा किंवा माऊली म्हणा अशा ह्याच्यात वागत असतो. मग हे जर तुम्हाला जर स्वतःचं परिवर्तन जर घडवायचं असेल तर विठ्ठलाच्या समोर असे म्हणायचं किंवा मी इथून पुढं नाही का तुमच्या ह्याच्यानुसारच वागन. प्रत्येक जो आहे तो माऊली असन, विठ्ठल असन, असेच मी त्याच्याबद्दल भावना ठेवीन. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.